तर मित्रांनो, नवीन शेडमध्ये थोडेसे काम बाकी होते. फ्लॅट तर पूर्ण ठोकला गेला होता, पण जे काही फाटक वगैरे, गव्हाणी वगैरे किंवा चारा खायला आपण ज्या गव्हाणी लावतो त्या लावायच्या बाकी होत्या, कंपार्टमेंट बाकी होते, जाळ्या लावायच्या बाकी होत्या. फक्त फ्लॅट ठोकून आपला पूर्ण झाला होता. हे बघा, ते बंदाटी पाईप ज्याला म्हणतो आपण, हे बाजूला पडले आहेत फ्लॅटवर, हे तुम्हाला दिसत आहेत. तर हा जो अँगल आहे मित्रांनो, हा सेंटरचा अँगल आहे आणि ह्या अँगलपासून त्या अँगलपर्यंत आपल्याला पूर्णपणे बंदाटी पाईप लावून दोन कंपार्टमेंट वेगवेगळे करायचे. त्यासाठी आम्ही वेल्डरला फोन लावला आणि वेल्डरला सांगितलं की तू एकदा फार्मवर ये, काम बघ आणि तेवढं पूर्ण कर. तर मित्रांनो, वेल्डर लोकांच्या खूप रावण्या कराव्या लागतात, त्यांनी मोठे मोठे कामं घेतलेले राहतात, म्हणून छोटे छोटे कामं करण्यासाठी ते येत नाही. त्यामुळे मी आणि माझ्या माणसाने जे काही छोटे छोटे काम होते, जसं काही फळ्या वगैरे कापणं, अँगल फसवून ठेवणं, अँगल गाडून ठेवणं, हे कामं आम्ही स्वतः घरच्या घरी करून घेतले. बघा मित्रांनो, तिघं समोरचे अँगल आम्ही स्वतः घरीच गाडले होते.
म्हणे शूटिंग काढ करते.
आणि त्यानंतर जी आपली चाऱ्याकडची बाजू होती त्या ठिकाणी आपल्याला घरी पट्ट्या मारायच्या होत्या, कारण की अँगलचा खर्च खूप वाढत होता.
शेड बनवतो वर नको दुराटलं आणि तडून फक्त सरळ तरी सरळ जर म्हणा.
आणि ज्या काही पट्ट्या आहेत मित्रांनो, या लाकडी पट्ट्या फ्लॅटच्या उरलेल्या होत्या, त्या आपल्याकडे एक्स्ट्रा पडलेल्या होत्या, म्हणून त्या बाजूला त्या फ्लॅट लावण्याचा निर्णय आम्ही घेतला. म्हणजे त्या फ्लॅटच्या पट्ट्या चाऱ्याच्या साईडने ठोकण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून जे काही आपले bokad आहे हे bokad फ्लॅटवरून डायरेक्टली चारावर उडी मारता येणार नाही त्यांना, अशा पद्धतीने आम्ही पार्टिशन करत होतो. पूर्णपणे फ्लॅट ठोकला, फ्लॅटच्या पट्ट्या पूर्णपणे आडव्या ठोकल्यानंतर हे बघा तुम्हाला दिसत असेल, आडव्या ठोकल्यानंतर आम्ही वेल्डरला फोन लावला की बाबा तू लवकरात लवकर आमच्या फार्मवर ये आणि आमचे जे काही फार्मचे वेल्डिंगचे काम राहिले ते लवकर पूर्ण करून दे. तर त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलं की हो दादा, आम्ही लवकर येतो आणि तुमचे जे काही राहिलेले काम आहे हे पूर्ण करून देतो असे. त्यानंतर मित्रांनो, वेल्डर दादा आपल्या फार्मवर आले आणि त्यांनी फार्ममध्ये जे काही आपले बंदाटी पाईप आपण ज्यांना म्हणतो किंवा सरी म्हणतो, ते सरी कापण्याचे काम चालू केले. पूर्णपणे मापं घेतले टोटल आणि समोर बघा तुम्हाला सरी लावलेलं दिसत असेल, पार्टिशन झालेलं दिसत असेल. पार्टिशन केलं, गव्हाणी टांगल्या, गव्हाणी वेल्डिंग केल्या. ॲक्च्युअल काम थोडंसं वाटत होतं, पण ते काम खूप मोठं होऊन गेलं होतं मित्रांनो, कारण की जे जे आम्हाला कमी वाटत होतं ते ते आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होतो. गव्हाणी पूर्ण टांगल्या गेल्यानंतर मित्रांनो, आम्ही जे काही सेंटरला पार्टिशन केलेले होते त्या पार्टिशनमध्ये गेट लावला, जेणेकरून इकडच्या शेळ्या इकडे आणि तिकडचे bokad तिकडे राहतील या हिशोबाने पूर्णपणे पार्टिशन केलं आहे. कारण की आपल्याला शेळ्या आणि bokad हा आपला टोटल माल राजस्थानवरून एवढ्या दोन दिवसात येणार आहे मित्रांनो, तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओ टाकेल. टॉप क्वालिटीचा माल आपण यावेळेस आणणार आहे. फुल गुलाबी व्हाईट आईजमध्ये प्युअर पांढरे शुभ्र bokad आणि शेळ्या किंवा पाठा ह्यासुद्धा आपण यावेळेस आणणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. हे बघा मित्रांनो, बऱ्याच वेळेला काय होतं, बोकडना गव्हाणींमध्ये पाय ठेवतात, तर गव्हाणीमध्ये पाय ठेवला की ती गव्हाण खाली वाकून जाते. म्हणून आपण जे का सपोर्ट आहे हे सपोर्ट लावतोय. आता हे हे दादाने अँगल जो लावलेला आहे हा अँगल आम्ही नंतर पूर्णपणे वेल्डिंगने पॅक भरून घेतले होते, जेणेकरून त्या गव्हाणीत मित्रांनो जागेवरून हलणार नाहीत, अशा पूर्णपणे आम्ही सेट करून घेतलेल्या होत्या. तर मित्रांनो, आपला जो काही फार्म आहे हे काम चालू असताना शूटिंग करत होतो, कारण की मी एकटा असल्या कारणाने या ठिकाणी मला त्यांना मदत पण करायची होती, शूटिंग पण करायची होती आणि त्या दादांना जे पण काही सामान लागेल ते पण पुरवायचं होतं. म्हणून पूर्णपणे मी नीट फार्म दाखवू शकलो आणि मित्रांनो काम चालू असताना. पण आज काम पूर्ण झालेलं आहे, फाटक वगैरे सर्व लागले, त्याचा टोटल सर्व व्हिडिओ मी उद्या रेकॉर्ड करून उद्या रात्री नऊ वाजता आपल्या चॅनलवर टाकेल. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.